नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात श्रीगोंदा ऑल महाराष्ट्र न्यूज. आज 1 मे, महाराष्ट्र दिन आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रीगोंदा ऑल महाराष्ट्र न्यूजचे संपादक श्री अनिल दशरथ तुपे सर यांचाही आज वाढदिवस. सर्व दर्शक आणि न्यूज टीमच्या वतीने संपादक श्री अनिलजी तुपे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पत्रकार श्री अनिल तुपे हे प्रिंट मीडियामध्ये गेली 20 वर्षे काम करत आहेत. 2024ला ते हिंदी मराठी पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष झाले. बदलत्या काळानुसार त्यांनी समाजाला न्याय देण्याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून Shrigonda all Maharashtra news YouTube channel सुरू केलं आहे. या माध्यमातून अन्याय आणि अत्याचार यांना ते वाचा फोडणार आहेत. यापूर्वी त्यांनी आपल्या लिखाणामधून अनेक प्रकरणे उजेडात आणली आहेत.
आणि सरकारी अधिकाऱ्यांना घाम फोडणारे असे.
त्यांच्या या कामाची दखल घेऊन त्यांना अनेक सामाजिक संघटना आणि प्रतिष्ठान यांनी पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. पाहुयात श्री अनिलजी तुपे यांच्या कामाची काही क्षणचित्रे.